चांगली लयच ओके
कसं काय भारी.
अरे जवळ त्या अण्णा कुठे गेलंय काय कळाना ना वळाना मला लागा दोन तास झालं.
काय माहिती कुठे गेले मागाशीच गेला.
काय तिकडं कुठं मेलं का काय म्हातार
अक्षय ए अक्षय बाळा.
बघा आता हे आले का?
अरे ती अण्णा कुठे?
अण्णाकडे काय काम आहे?
अरे लागा ती गावात बी नाही लागा, इकडं आलो मळ्यात हिथं बी नाही, कुठं गेलाय निवळ लागा येडाय का काय रे ती?
आम्ही दोन ते तीन तास झाले इथं अण्णाची वाट बघतोय. लय महत्वाचं काम आहे माझं आणि अण्णाचं.
अरे लागा पण ते अण्णा म्हणजे काय लय मोठा ही काय लागा, त्याला काही दिवसांनी लागा ते चिठ्ठी लागते भेटायला का हा? चिठ्ठी द्यायची एक जरानी आतमध्ये जायचं असलं व्हायला लागा त्या अण्णाचं.
आणि मग आम्ही दोन तास झालं त्यासाठी तर बसलोय ना, चिठ्ठी घेतल्या का तर बसलोय.
हं?
काय सांगायचं आता हिताला
त्याला परतच्या वेळेस अजिबात मतदान करायचं नाही आपण.
हे कावाच नाही कावाच नाही.
हे नाही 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 नाही. बरोबर बोलला राव तुम्ही
इथं मी बसलोय कशासाठी दोन तास झालं तुम्ही कशासाठी आलाय?
हा मी झालं बसतो
अरे त्याच्याकडे झालंय म्हण.
तुमचं काय काम आहे?
माझं काम होतं जरा, असू दे आमचं पर्सनल काम आहे.
चाल
पर्सनल.
ऐक पण नक्की इथं नाही ना अण्णा?
नाही नाही
अहो राव कुणाची शपथ घेऊ हा का हे हे- नाही हं, नाही शपथ.
नाही मी मरेल
अक्षय ऐक, अण्णाच्या वावरात आहे तांबाट ऐक, दोन पिशव्या भरून दोन नाही तिघ आहेत आपण तीन पिशव्या भरून नेऊ आपण घरी.
आणि मी काय करू तांबाट्याचं
तांबाटी घरची खात्यात बित्यात का नाही तुझ्या हा?
ए तांबाटी खायची गोष्ट आहे का?
अरे तांबाट्याने रक्त वाढतंय, लाल तांबाटी खायची, लाल लाल.
वाढून द्या, वाढून द्या, ह्याची तब्येत बी वाढून टमाटे बिमाटे खायला
आईला
ती बघ की लागा तुझं
घाला
बरं आहे की लागा मग
पोट पार तिकडे माग चिटकाय लागलं लागा पार.
काय आणि हे काम आहे होय तुमचं, तरी म्हणलं कसं काय अण्णाची आठवण आली.
लागा बरं आहे की लागा चल.
या माणसाला आधीच माहिती असेल अण्णा नाही गावात म्हणून, हे ते बरोबर आहे.
चला तीन पिशव्या घ्या आणि चला.
त्यासाठीच आले.
हे आपण तसली बोलटी सुलटी चोरी करतोय टमाटे बिंबाट्याची. आयला इंटरनॅशनल चोर आहे मी. काय तुला माहिती का, गावातली बोकडं चोरतो, कोंबड्या चोरतो. हा तसले बुरट काम नाही करत टमाटे फिंबाटे चोरून खायला. आपल्यासारखं मटण चोरून खात माणूस. हा ते तुमचं तुम्ही दोघं न्या आणि चोरून या.
तुला यायचंय का?
हे नाहीच.
तू ये अक्षय, तुला यायचंय का?
हे जा, हे जा टमाटे वाढाय तुझ्या ते रक्त
हे चल चल
ए ए कुत्रे तू निघ.
बिक्त वाढून टमाटे हा. कुत्र्या.
अरे मग काय, चल निघ तुला यायचंय का नाही यायचं का नाही
निघ. निघ
अयो नाही ते तुम्ही
चल निघ ए अक्षय चल
चल चल निघ.
चल.
आणि अण्णाला म्हणला असं म- बुक्की टाकेल तोंडावर.
काय?
आईला काय अण्णाचं डोकं आहे हा, डोकं म्हणावं का काय? <laughs> कुणाचे सकाळ गावात तंबाटी नाहीत, पण ह्या अण्णाचे तंबाटीत अण्णा आता लोकपती होणार. <laughs> नाद नाही करायचा अण्णाचा. हा, टमाट्याचा मालक आहे. हा?
ए अक्षया अरे चल की लपतोय काय अण्णा नाही म्हणल्यावर कशाला भेटतोय तू चल मी आहे के
आलो की इथं नाही का नाही हा.
चल.
लका ही बावळट दोन कोण आहेत टमाट्याच्या रानात जाय ज्या ज्या टमाटे चोराय आल्यात काय हराम खरा ना टमाटे चोरताय काय?
ए, अण्णा, लय, होय, बाय.
<laughs> No, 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 no.